Bigg Boss Marathi Season 5च्या grand प्रीमियरची date जसं जसं जवळ येत चाललेली आहे ना, तसं तसं बिग बॉसचे Makers देखील खूप मनापासून प्रयत्न करत आहेत की बिग बॉस यंदा गाजावं, फर्स्ट डेलाच त्यांचे TRP पूर्णपणे हाय असावे. कारण की तुम्हाला मी एक सांगतो, आज आहे 20 तारीख. 20 तारखेला त्यांनी 2 पोस्ट टाकलेले आहेत. सकाळी त्यांनी एक गोष्ट टाकली होती की सिरीला विचारतायत, म्हणजे ते ॲपलचं सिरी नाही का, त्याला विचारतायत, हे सिरी, यंदा बिग बॉसच्या घरामध्ये कुठले कुठले सदस्य येणार आहेत?
बॉसच्या या सीझनमध्ये कोण कंटेस्टंट्स असणार? बिग बॉसच्या घरातील कंटेस्टंट्सची नावे तुम्हाला 28 जुलै 9 वाजता कळतील.
तर तिकडे इथं आपल्याला 28 तारखेला तिकडे ती गोष्ट कळणार आहे. ही एक युनिक गोष्ट त्यांनी तिकडे करायचा प्रयत्न केला. दुसरी, आत्ताच थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ त्यांनी टाकलेली आहे, एक जे ॲडव्हर्टायझिंगचा बोर्ड वगैरे असतो ना, त्या पद्धती त्याच्यावर तुम्ही सीट बेल्ट घाला कारण की ही राईड खूप खतरनाक असणार आहे, या पद्धतीचं तिकडं ते बोलायचा प्रयत्न करतायत. म्हणजे त्यांची जी युनिक स्टाईल आहे ना यंदाची मार्केटिंगची, ती मला खूप जास्त आवडलेली आहे. कारण की ते पण मनापासून प्रयत्न करतायत, त्यांची देखील इच्छा आहे यार Bigg Boss marathi काहीही करून आपल्याला यंदा गाजवायचं आहे म्हणजे आहे, आणि त्यासाठी ते खूप जास्त प्रयत्न करत आहेत. आणि कंटेस्टंट देखील आपल्याला असेच बघायला मिळणार असं आपल्याला कळालेलं आहे. आता हे जे तुम्ही अपेक्षित कंटेस्टंट वगैरे बघताना ह्या ॲक्च्युली 50% 40% खऱ्या असू शकतात, कारण की आपल्याला एक दिवसा अगोदर 2 दिवसा अगोदरच आपल्याला ती गोष्ट कळू शकते की नेमकं कोण लोक तिकडे जाणार आहेत, कारण की ॲक्च्युली तिकडे त्यांची शूट वगैरे चालू असतात, त्यानंतर आपल्याला समजतं की हे हे सदस्य घराच्या आतमध्ये चाललेले आहेत. आपण महिना 2 महिना अगोदर त्यांच्याबद्दल आपण नाही सांगू शकत, पण एक टेंटेटिव्ह एक गोष्ट अशी अपेक्षित कंटेस्टंटची येते, ती मी व्हिडिओ बनवून टाकलेली आहे. ती लिस्ट आपल्याला समोर मिळालेली आहे. 12 जणांचं सदस्यांचं नाव मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. पण ही जी बिग बॉसची जी टीम आहे, जी प्रयत्न घेते, जे काय करते, ते बघून तुम्हाला आवडते की नाही आवडते नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की यंदा मी देखील खूप उत्सुक आहे रिव्ह्यूज करण्यासाठी आणि संपूर्ण जे मराठी प्रेक्षक आहेत बिग बॉसचे ते देखील उत्सुक आहेत की यंदा वेगळं काय असणार आहे, कारण की ज्या पद्धतीने प्रोमो देखील लॉन्च झाला होता, डेट प्रोमो, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे आता थांबलाच आहात तर यंदा गाजवून टाकूया किंवा यंदा धुराळाच करून टाकूया. या पद्धतीचे त्यांची स्ट्रॅटेजी आहे, तिकडे बोलण्याची पद्धत आहे, त्यांचे डायलॉग्स खतरनाक आहेत खूप जास्त. मी देखील त्यात काय म्हणतात त्याला इम्प्रेस झालेलो आहे. तुमचं मत काय नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला, आपली चावडीला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोटिवेट करतं आणि आपल्याला खूप मोठे मोठे पुढे पुढे टार्गेट ठेवलेले आहेत ते पूर्ण करायचे आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.